बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथील लहुजी नगरमधील मातंग समाज बांधवांवरील झालेल्या अन्यायाविरोधात आमरण उपोषण. बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेगाव येथील लहुजी नगरमध्ये पाडलेल्या घरांच्या पुनर्बांधणीसाठी संजय भाऊ बोधडे व त्यांचे सहकारी यांनी एकवीस मार्च पासून आमरण उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनाला लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष माननीय कैलासभाऊ खंदारे यांनी भेट देऊन संजय भाऊ बोधडे व त्यांचे सहकारी यांच्याशी चर्चा करून हे आमरण उपोषण हे फक्त तुमच्या एकट्याचे नसून या उपोषणामध्ये सर्व समाज बांधव आपल्या सोबत उभे आहेत. यावेळी बोलताना कैलासभाऊ खंदारे यांनी शासन व प्रशासनाला जोरदार ठणकावले. शेगाव येथील लहुजी नगरातील मातंग समाज बांधवांची घरे लवकरात लवकर पुन्हा बांधण्यात यावीत, अन्यथा लहुजी शक्ती सेना तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. यावेळी कैलासभाऊ खंदारे यांनी या आमरण उपोषणाला आपला पाठिंबा देत लहुजी शक्ती सेना आपल्या सोबत आहे, अन्याय सहन करणार नाही, न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरूच राहील असेही त्यांनी यावेळी सांगितले.